Hello friends, माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ग्रॉसरी. म्हणजे तुम्ही आणता मीही आणते, त्यात काही फरक नाही, पण म्हटलं चला त्यातल्या त्यात आपण शेअर करूया की मी काय आणलं आहे, मी डीमार्टमधून काय आणलं आहे ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर मी तुम्हाला एक एक दाखवते. तर हा मी चहा आणला आहे आरमचा, मला खूप आवडतो. तसं तर मी आरमचा घेतच नाही, म्हणजे परिवारचाच यूज करते, पण म्हटलं चला त्यातल्या त्यात थोडं चेंज करून बघूया आपण. आणि हा जिरा राईस आहे, हा तर आपल्याला रोज लागतो, म्हणजे भातासाठी खिचडीसाठी मी हाच वापरते, वेगळा काही वापरत नाही. मला खूप आवडतो हा, म्हणजे भात आणि खिचडी याची एकदम मोकळी होती, मऊ कोणालाच आवडत नाही आमच्या घरात, म्हणून मग हा वापरते. हा आता आधी वरतीच ठेवावा लागेल मला, नाहीतर काय आहे आमचा मिकी माझा रॅबिट हे सगळं फाडून ठेवतो, तर मग याला वरच जाऊ देते मी. आणि हा आहे मैदा, हा पण 1 किलो आहे. हा कसा महिन्याला लागतोच, म्हणजे काही ना काही आपलं चालूच असतं, त्यामुळे बरा पडतो. 1 किलो आणला की महिनाभर हा मला जातो. आणि डीमार्टचे रेट तसे एकदम रिझनेबल आहेत म्हणजे, आणि चांगला आहे, क्वालिटी छान आहे. आणि हा आहे आटा, 5 किलो आहे हा, हा आणला मी. तसं तर मी आटा वापरतच नाही, म्हणजे गहूच वापरते. म्हणजे कसं माझी गिरणी आहे ना, गिरणीतच दळून होतं, म्हणजे ते नको वाटतं, म्हणजे पीठ जाड येतं ना त्याचं, त्यामुळे मी काही वापरत नाही म्हणजे. पण आता कसं झालं की मला दळायला वेळच नव्हता, मध्ये थोडी तब्येत पण बरी नव्हती माझी, त्यामुळे म्हटलं चला घाई गडबडीत पटकन मग मी आटा घेऊन आले. नंतर मग बघू गहूच आणायची आहे मला, म्हणजे मग दळण होऊन जाईल. जाड पण असते पीठ, त्यामुळे मला आवडत नाही, म्हणजे आपलं घरचंच बरं पडतं, म्हणजे बारीक पोळ्याही छान होतात. आणि ही आहे भडंग, म्हणजे कुरमुऱ्यांचाच प्रकार आहे हा, हा पण जरा चांगला लागतो खायला, म्हणून मग हा घेऊन आले मी. आणि त्याच्यासोबतच मी कुरमुरे पण आणले. नुसते भडंग नाही चांगले लागत, भेळ वगैरे करायला ठीक आहे, बाकी मग कुरमुरे पण छान लागतात. म्हणजे दोघांचा चिवडा केला किंवा असं नुसतं खाल्लं फरसाण टाकून तरी छान लागतं, म्हणजे 2 व्हरायटी होतात त्याच्यात खाण्यात. आणि हे आहे चणे, चणे पण छान लागतात भिजवले ना, त्याची म्हणजे उसळ करता येते आपल्याला, छान मस्त होते ती, किंवा भाजीलाही आपण वापरू शकतो. तर मुलांना सगळ्यांना आम्हालाही आवडतात, म्हणून मग मी अर्धा किलो घेऊनच येते, म्हणजे महिनाभर जातं मग ते आपल्याला. आणि हे हुक आहे प्लास्टिकचे, म्हणजे लागतात कॅलेंडर वगैरे काही असलं तर त्याला लावायला.
चांगले उपयोगी येतात. माझे संपलेच होते म्हणजे असंही, म्हणून म्हटलं चला हे पण घेऊन घेऊया. तर हे पण आणले मी. आणि हे चांगल्या क्वालिटीचे आहे, मोठे पण आहे. मी आधीचे जे आणले होते ना ते खूप छोटे होते, तर त्यातनं माझे म्हणजे फोटोचे जे फ्रेम होते त्या पण खाली पडत होत्या देवांचे, तर ते नको वाटतं, म्हणून म्हटलं याची क्वालिटी चांगली आहे, दणकट पण आहे ते जरा, म्हणून मग मी हे आणले. आणि हे आहे मुलांचे फेवरेट चॉकोज. हे असं पॅकेटच घेऊन येते मी, म्हणजे बरं पडतं ते, दुपारी भूक लागली मुलांना तर खायला होतं आणि छान लागतं. थोडा आवाज खराब येतोय माझा, मिकी माझा रॅबिट आहे तो जर आवाज करतोय तो शांतच बसत नाही अजिबात पण, तर थोडं समजून घ्या आवाज खराब येईल. आणि मी हे तीळ आणले अर्धा किलो, म्हटलं आता कसं संक्रांत येते ना तर त्याच्यासाठी आणले, लाडू करूयात म्हटलं, जास्त गोड तर कोणी खात नाही, पण म्हटलं थोडे पाहिजे म्हणून मी घेऊन आले. आणि याची क्वालिटी खूप बेस्ट आहे, ते निवडले आहेत, साफ केलेले आहेत ना, त्यामुळे मला खूप आवडले म्हणजे, म्हणून मी घेऊन आले. आता आहे सगळ्यांना आवडणारी वस्तू, म्हणजे सगळ्यांनाच आवडते, लहान मुलांना तर प्रचंड आवडते, तो म्हणजे पास्ता. हे बघा, आमच्या घरी तर म्हणजे पास्ताचे म्हणजे खूप फेवरेट आहे, मुलींना तर खूप आवडतो माझ्या. असं बारीकच आणते मी, जाड म्हणजे नको वाटतो, बारीक छान वाटतो खायला, म्हणजे जाडसर नको वाटतो, लवकर शिजतोय तो आणि चवही छान वाटते. आणि हा परवडतो देखील बरं का डीमार्टमधला, त्यामुळे मी तो 1 किलो म्हणजे मला महिनाभर जातो तो. आणि हे काही तेलाचे पाऊच आणले मी, सन प्युअर हार्ट म्हणून, सनफ्लावर ऑइल आहे. मी हे वापरत नाही, म्हणजे मी सनफ्लावरचंच वापरते, पण यावेळेस म्हटलं चला ट्राय करून बघूया म्हणून आणलं. हे 2 आणले मी, बाकीचे मागच्या महिन्यात जास्तीचे होते म्हणून मग काही आणले नाही, आता 2च आणले मी एवढे. तर असे 5 पाऊच लागतातच म्हणजे मला, मग आता 2च आणले मी, कारण आधीचे होते, मग उगाचच तेवढं तेल पण पडून राहतं आणि खर्चही तेवढा होतो. तर ही आहे साखर, ही मी मधुरचीच वापरते, म्हणजे ही कशी केमिकल फ्री येते ना, त्यामुळे आपल्याला म्हणजे बरी पडते ही. ती केमिकलवाली मला नाही आवडत साधी साखर. तसं तर मी 2 किलो आणते महिन्याला, पण मागच्या महिन्यात जास्त आणले गेले, त्यामुळे म्हटलं चला 1 किलोच घेऊया, जास्त साखर पण मग पडून राहते आणि मुलं जास्त गोड खातही नाही कोणाला, म्हणजे आमच्या घरी गोड जास्त आवडतच नाही, त्यामुळे मग 1 किलोच आणली मग मी. आणि हा आहे मखाना. तसं तर मला हा जास्त आणायचा होता, पण एकच पॅकेट आणलं गेलं, दुसरं पॅकेट मला वाटतं राहून गेलं घाई गडबडीत. तर हा मुलांचा खूप फेवरेट आहे, याचा चिवडा खूप छान लागतो किंवा आपण याचा उपमा करू शकतो, खूप भारी वाटतो हा खायला. आणि माता लक्ष्मीला पण तुम्ही याचा म्हणजे याची खीर करू शकतात नैवेद्याला, म्हणजे तिला आवडतो म्हणजे हा आपण ठेवू शकतो नैवेद्य म्हणून, किंवा असाही ठेवू शकतो म्हणजे.
आणि ही मटकी आहे, याची उसळ भाजी करायला छान लागते, म्हणून मग मी घेऊन आले. आपल्याला रोजचं लागतंच म्हणजे हे बरं पडतं भाजी नसली त्यावेळेला. आणि हे पॉवर पॅकेट हे आपण टॉयलेट बाथरूममध्ये फ्रेग्रन्स म्हणून यूज करतो ना, त्यासाठी आणले. खूप छान फ्लेवर आहे त्याच्यात, म्हणजे वेगवेगळे प्रकारचे फ्लेवर येतात, म्हणजे बरं पडतं ते. आपण कसं बाथरूममध्ये कसं घाणेरडा वास येतो, त्यासाठी हे बेस्ट आहे. मला तर हेच आवडतं, म्हणजे त्यामुळे मी हे आणून ठेवते. म्हणजे आणलं म्हणजे महिनाभर जातं किंवा काही वेळेला 2 महिनेही जातं, म्हणजे ते असं पॅकेट आणलं म्हणजे बरं पडतं आपल्याला. आणि हे काही ग्लास आणले आहेत मी, काचेचे ग्लासच नव्हते माझ्याकडे, तर म्हटलं चला कोणी आले गेस्ट की मग सरबतला लागतं, आणि मुलांनाही लागतात ना रोज सरबत प्यायचं म्हटलं म्हणजे बरे पडतात हे. हे बघा असे आणले, खूप छान आहेत. मला कलर खूप आवडला, रेड कलर माझा फेवरेट कलर आहे हा. चला म्हटलं घेऊन घेऊया, क्वालिटी पण बेस्ट आहे याची. आणि आता सर्वात शेवटचं माझे फेवरेट, म्हणजे ही माझी आवडीची वस्तू झाली, बाकीच्या सगळ्या खायच्या वस्तू होत्या. हे डबे मी आणले, मला खूप आवडले. म्हणजे याचं कसं आहे की माझ्याकडे जे डबे आहेत ना ते खूप असे मोठे आहेत, जाड आहेत, मग त्याला स्पेस खूप जास्त लागते. आणि आता कसं झालं की म्हणजे मला आता इथे जागा खूप कमी आहे. पूर्वीच्या म्हणजे ते भाड्याचं जे होतं माझं घर तिथे स्पेस होती, इथे स्पेस कमी आहे, म्हणून मग मी असे लांबुळके डबे आणले, असे उभ्यामधले. म्हणजे असे उभे आणले तर कसं स्पेस कमी लागते ना, म्हणजे 6 डब्यांच्या ऐवजी 8 डबे बसतात, म्हणून मग मी आणले आणि चांगले पडले मला. क्वालिटी पण बेस्ट आहे, हे बघा, दाबलेही जात नाही, एकदम छान आहे क्वालिटी. असे मी घेऊन आले. हे बघा, असा 6 डब्यांचा सेट आणला, पण काय माहिती मुलीने कुठे टाकला, एक डबा दिसत नाही मला. याचं झाकण पण खूप छान आहे, हे बघा, हे जे आहे ना एकदम छान आहे बघा, आणि इझिली ओपन होतं, इझिली लागतं बघा, कुठे ब्रेक होत नाही, काही नाही. मला हे खूप आवडलं आणि कलर तर खूप आवडला मला याचा. तर हा माझा किराणाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि एक शेवटी हा व्हिडिओ करताना आमच्या मिकीने काय काय केलेलं आहे, मिकी म्हणजे माझा रॅबिट, तो म्हणजे खूप करामती करत असतो, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.